मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला काही समस्या असो, जसं की लक्ष्मी बांधणविषयी असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, गेनमाळीविषयी शंका असो, तुमच्या अंगातले आलेले देवादेकांविषयी समस्या असो किंवा गुरु कसा शोधला पाहिजे, गुरुचा शोध कसा घेतला पाहिजे असो व तुम्हाला साडेसाती, दलिंद्री, ग्रहबंधन कुठलीही समस्या जर तुम्हाला ऐकून घ्यायची असेल किंवा जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही अटी दिलेल्या आहेत व अटी वाचून खाली नंबरही दिलेला आहे, ते नंबर तुम्ही फोन करू शकता आणि तुमचं निवारण योग्य प्रमाणे केलं जाईल. कारण गादी ही पूर्वीपासून चालत येणारी गादी आहे. काही लोकांनी ह्याचा फक्त सुळसुळाट करून टाकलेला आहे, मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, सांगायचा मुद्दा हेच आहे की चेड्या गोट्या असो, पित्र असो, राखणदार असो, देव असो, दिवे असो, अशा गोष्टी काही मी सांगितल्या आहेत जेणेकरून ते लोकांचे अनुभव असतील व आलेल्या लोकांना जे काय अनुभव आहेत ते मी तुमच्याकडून घेत असतो. आणि अशी माहिती कुठेही यूट्यूब चॅनलवर असतो, इंटरनेटवर जरी तुम्ही शोधली तर तुम्हाला भेटू शकत नाही. फक्त लोकांचे अनुभवावर चालणारं चॅनल आहे हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला कुठल्या चेड्या गोट्यांविषयी माहिती घ्यायची असेल, चेडा कसा सांभाळला पाहिजे, चेडाची पूजा कशी केली पाहिजे व देवाला प्रसन्न कसं करून घ्यायचं, गुरु आपल्याला मंत्र देतो म्हणजेच त्याला कान मंत्र म्हणतात. जेव्हा तुमची गेनमाळ होती त्या टायमाला ते ओरिजिनल देतो का डुप्लिकेट देतो हे पण मी तुम्हाला सांगण्याचं काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवून काही लोकांचे बऱ्यापैकी शोध अस्तित्वाचे हे चॅनलना बऱ्यापैकी लोकांचे डोळं उघडलेले आहेत हे मात्र लक्षात ठेवा. कुठलाही व्यक्ती असो, देवऋषी असो, आराध्य असो, जोगते असो, कुठल्याही माहितीला वंचित राहायला नाही पाहिजे म्हणून आम्ही झुंजत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, चला तर आपण आज ह्या व्हिडिओ टॉपिकवर व्हिडिओ बनवला आहे, त्या टॉपिकचं मी तुम्हाला आधी पहिला सांगतो, त्याच्यानंतर व्हिडिओला मी सुरुवात करतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, चेडा गोटा असो किंवा धावजी पाटलाचे राखणदार असो, काळू बाळूंचा इतिहास मी बऱ्यापैकी जेवढे मला तिथल्या लोकांनी म्हणा, वयस्कर लोकांनी यांना आलेल्या अनुभवाच्या आधारित मी तिथली एक कथा काळू बाळूची, मग धावजी पाटलाच्या जे मागं त्यांचं मंदिर आहे काळू बाळूची, मी बऱ्यापैकी इतिहास त्यांचा कव्हर केलेला आहे. पंचमुखी चेडाचा इतिहास बऱ्यापैकी वयस्कर माणसांनी, काय आगोरी पंतांनी किंवा त्यांना जे प्रसन्न झाले पंचमुखी चेडा किंवा धावजी पाटील त्यांना प्रसन्न आहेत, काही लोक अघोरी आहेत, जे काही त्यांनी मला माहिती सांगितली आहे ती माहिती पंचमुखी चेड्याविषयी दिली आहे. त्याच्यानंतर पंचमुखी चेडा म्हणतात कशाला तीही मी तुम्हाला बऱ्यापैकी सांगितलेली आहे.
मित्रांनो, काही लोकांचा प्रश्न होता, दादा आम्हाला तुमच्या तोंडातून ऐकायचे, काही लोक काही सांगतात, काही लोकांना हे माहिती नाही आहे. काही पुजारी म्हणतात की मला असं ज्ञान प्राप्त होतं, तीही लोक ह्या चेड्या गोट्यांविषयी माहिती देऊ शकत नाही, हे तुम्ही देत असता. मित्रांनो, मी कुठल्याही प्रकारचा दावा करत नाही किंवा अंधश्रद्धा म्हणत नाही की मला देव येऊन सांगतो, मी तपाला बसल्यावर मला सगळं आढळतं, मग मी चिठ्ठीवर लिहून घेतो. मी असलंही कधीही विचारात पडत नाही आणि त्याला मी नकलीच मानतो, हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा मी घर सोडून बाहेर जातो किंवा एखादा म्हणा महापुरुष असेल, वयस्कर माणूस असेल, त्याला अनुभव असतील, त्याच्या पिढ्या गेल्या असतील, तशाच लोकांकडून मी माहिती काढून हे तुम्हाला सांगत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जरी काही चुक्या होत असतील तर तुम्ही पदरात घ्यावा. वडीलधारे माणसं हे तुम्ही आहात, आम्ही नाही, हे मात्र लक्षात ठेवा. माझं तोंडावर बोलणं असतं, खोट्यावर माझा थारा नसतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काळू बाळू व पंचमुखी cheda घरी पूजला तर चालतो का व घरी त्यांची पूजा कशी केली जाते व त्यांची पूजा केल्यानंतर तुम्हाला याचे परिणाम काय बघायला भेटतील, वाईट किंवा चांगले. जसं की काही लोकांनी म्हटलं होतं धावजी पाटलाचा फोटो घरात पूजू नका, देव तो खूप तामसिक आहे, पण त्याच्यावर उत्तर देण्याचं काम मात्र शोध अस्तित्व देणं चॅनलनं केलं, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो, काळूबाळूंचा इतिहास मी तुम्हाला बऱ्यापैकी सांगितला, तर काळूबाळूंचा थोडक्यात इतिहास सांगतो आणि पंचमुखी चेड्याचा मी थोडक्यात तुम्हाला इतिहास सांगतो, जेणेकरून तुम्हाला सगळं काही गोष्टी स्टेप बाय स्टेप कळल्या पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. किंवा चुक्या वगैरे झाल्या असेल तर पदरात घ्यावा. मी तुमचा मुलाच्या प्रमाणे असावं किंवा तुम्ही माझ्यापासून छोटे असावं किंवा मोठे असावं, मला प्रत्येक गोष्टीला माझ्या गुरूंनी आदर करणाऱ्यावर रिस्पेक्ट द्यायला मला शिकवलं, हे मात्र लक्षात ठेवा. बाकींचा तुमची इच्छा. सुरुवात करूया. मित्रांनो, काळू बाळू काळू बाळू म्हणजेच एक असे चेडे जे की त्यांच्या शक्तीचा थारा अजून कुठेही लागलेला नाहीये. धावजी पाटलाच्या न्यायाच्या गादीच्या मागं असणारे काळू बाळू हे खूप डेंजर जागृत देवस्थान आहे. स्वयंभू असल्यामुळे ते लवकर लोकांना पावतात, मनोकामना इच्छा त्यांच्या कुठल्याही असो ते पूर्ण करतात. जसे की समजा एखाद्याचं चांगलं मागायला गेलं की ते चांगलेही करतात आणि एखाद्याचं जरी वाईट मागायला गेलं तर ते वाईटच करतात. आता काळू बाळू म्हणजे काय, तर मित्रांनो एकासारखे दोघं, एकासारख्याची शक्ती, जसं की ह्याची विद्या अगोर होती आणि त्याची ही विद्या अगोर होती, जसं की यांच्या शक्ती शंभर टक्के दोघांची एकच होती आणि दोघं जर बसायला बसले या ताकदीनं असे कुठलाही आगोरे असो, कुठलाही गारुडे असो, कुठलाही चमत्कारी माणूस असो, त्यांना भिवून न चालणारे व न्यायाच्या गादीला न्याय देणारे हे काळू बाळू देवस्थान खूप जागृत आहे. काय काय लोक यांना तंत्र मंत्रांमध्ये वापरला जातं, जसं की एखादा आगोरे असेल त्याला स्मशान जागा करायचा असेल किंवा स्मशानमध्ये येणारे काही भूतकेता असतात, विरा असतात, ते तुमच्यापर्यंत आले नाही पाहिजे व तुम्हाला डिस्टर्ब नाही केलं पाहिजे. अडथळा होऊन कुठलेही तुमचे कामं अडकू नये म्हणून काळूबाळूंना स्मशानभूमीमध्ये जागृतपणाने ठेवलं जातं व त्यांच्याकडून कामही करून घेतलं जातं. काही लोक म्हणतात की धावजी पाटील हे स्वतः बावन्न चेड्या गोट्यांचे मालक आहेत, त्यांच्याची शक्तीचा थारा अजून कोणाला नाही. बंगालमध्ये वेगळा इतिहास आहे, बाबा जेव्हा कुठं कुठं गेले तर त्यांचा इतिहास वेगवेगळा झालेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. तसंच काळू बाळू हे धावजी पाटलापेक्षा उग्र होते असं म्हणतात, पण धावजी पाटलापाशी जेव्हा ते नमन झाले, युद्धाला आले, युद्ध करून शांत झाले, तेव्हा कळलं की जे पुढचा जो व्यक्ती आहे म्हणजे की पुढचा जो धावजी पाटील आहे हे आपल्यासून भयंकर आहे, याच्या शक्तीचा थारा अजून कोणालाच लागलेला नाही. म्हणून धावजी पाटलांनी त्यांना सांगितलं, तू लोकांचं भलं करशील, लोकांचं चांगलं करशील, कोण वाईट तर वाईट, कोणाचं चांगलं तर चांगलं करशील, व तू काय तू न्यायाची गादी घेऊन तू माझ्या पाठीमागं बस, म्हणून अशी त्यांना आज्ञा दिली. आणि त्या आज्ञेच्या अनुसार ते तिथं लोकांचा उडघडा करण्यासाठी बसले. काही लोक म्हणतात की महाराष्ट्रामध्ये मुठमारण क्रिया भयंकर चालू होती आणि धावजी पाटील तेव्हा त्यांनी समाधी घेतली होती. पण धावजी पाटलांचे काय काय म्हणतात की काळू बाळू हे शिष्य होते, काही लोक म्हणतात ते तिथले रहिवासी होते. पण माझं म्हणणं असं आहे मित्रांनो, ते की एवढे मोठे देव झाले म्हणजे ती काय साधारण ताकद नसेल, ते उग्र ताकद असेल असं मला वाटतं. मग ते बसल्यानंतर मुठमारण क्रिया असो, स्तंभन असो, उच्चाटन असो, जी की बंगाली विद्या जी असेल, जी की कुठलीही शक्ती त्यांच्या पुढं टिकत नाही, असे हेच काळू बाळू नवसाला पावणारे आहेत. मग यांचे घरी पूजा केल्यावर चालते का, एक प्रश्न आहे मित्रांनो तुमच्या मनामध्ये. तर मित्रांनो काळू बाळू ह्यांना अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात व ताजं कोंबड्याचं रक्त, चिलीम, गांजा हे असं त्यांना लागतं. आता काय काय वेळेस देवघरामध्ये आपलं दत्त महाराज असतात, नवनाथ असतं, अंबाबाई असते, सप्तशृंगी माता असते, त्यांना हे उग्र देवता चालत नाहीत मित्रांनो. हे तेवढं तथापि सत्य आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. ते चालले नसल्यामुळे जर तुम्ही त्यांना गोट्याच्या स्वरूपात घेतलं तर ते गोटा ठेवायचं कुठं हा प्रश्न तुमच्या मनात पडतो. मग तुम्ही देवघरापाशी त्यांना पुजता, मग त्याला अंड, लिंबू, सिगरेट, दही भात दिल्यानंतर काही आपले देव देवता आहेत त्यांना ही असली परंपरा ताजं रक्त म्हणा कोंबड्याचं ही चालत नाही. काय काहींचे देव खूप उग्रही असतात, काय काहींचे सांगेल तेवढं कमीच आहे मित्रांनो, पण देव असतात, काय काय लोकांचे जागृत देवस्थान असतात, असं मांस मदिरा ह्यांना असं काय चालत नाही. पण ह्या चेड्या गोट्यांना मांस मदिरा शेवट ह्यांचं भागत नाही, ह्यांना ताजं रक्त लागतं, हे लक्षात ठेवा. ताजं रक्त मी काय म्हणतो मित्रांनो, त्या शेवट हे कामच करत नाहीत. त्या काळामध्ये काळू बाळू हे उग्र चेडे असल्यामुळं त्या काळामध्ये ते सगळे हे खाल्लेले आहेत आणि ते स्वयंभू असल्यामुळे त्यांना हे सर्व लागतं. स्वयंभूचा अर्थ म्हणजे त्यांनी तिथं समाधी घेतली आणि लोकांच्या हितासाठी ते तिथंच बसलेले आहेत, फक्त बघण्याची दृष्टिकृपा तुमच्यावर पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. मग त्यांना घरी पूजलं तर चालेल का, तर मित्रांनो त्यांना जर चेड्याच्या घरूपात रूपात तुम्ही जर पूजल तर ते चालणार नाही देवघरामध्ये. त्याच्यासाठी एक पर्याय म्हणून मी तुम्हाला सांगतो आणि मित्रांनो हे तुम्ही लक्षात ठेवा, हे तुम्हाला असं कुणीही सांगणार नाही. काळू बाळूंना मित्रांनो रोट, अंड, लिंबू, सिगरेट असो, पाचे पकवान असो किंवा डाळ असो किंवा भात दही असो किंवा बोकडाचा बळी किंवा कोंबड्यांचा बळी लागतो. तर मित्रांनो त्यांना जेव्हा आपलं घर असतो, घरामध्ये आपला देवघर असतो, त्याच्या वेगळीकडे त्यांना स्थारा दिला तर एकदम बेस्ट राहतो. आता वेगळीकडे स्थारा कुठं द्यायचा, तर मित्रांनो काय कायचं देवघर खूप भारकं असतं बघा, काय काहींनी फोटो लटकवलेले असतात, काय काहींचं देवघर बारकं असतं. ते देवघर जर तुमचं बारकं असतं त्याच्यापाशी सोडून एक फूट जागा किंवा दोन फूट किंवा पाच फूट जागा सोडून त्यांचं छोटंसं एक बारकं दगडाच्या रूपात त्यांना जरी तुम्ही स्वयंभू पूजलं तरी तुमच्या केसाला धक्का लागत नाही, तुमचाही देव नाराज होत नाही आणि तेही देव नाराज होत नाही. एवढंच की त्यांच्या खाली म्हणा, त्यांच्यापाशी म्हणा, त्यांच्या शेजारी देवांच्या त्यांना पूजलं तर चालत नाही. ह्याचं तुम्हाला नुकसान खूप मोठं होणार आहे हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही चालेल. आता दुसरा प्रश्न आहे मित्रांनो की घरामध्ये फोटो त्यांचा लावला किंवा त्यांना सिगरेट लावलं किंवा ते सिगरेट अंड लिंबू त्यांना दिलं तर चालेल का? तर मित्रांनो चालेल. देव हा चांगल्यासाठी, माणूस हा वाईटासाठी. जर तुम्ही त्यांना घेत असाल, पंचमुखी cheda असो, काळू बाळू असो, जर तुम्ही त्यांना घेत असाल, फोटोच्या साहाय्याने बोलतो बरं का मी, जर तुम्ही ते घेत असाल तर मित्रांनो देवघरापासून पाच फूट अंतरावर किंवा त्यांच्या डोक्याच्या वर एकदम, जेणेकरून त्यांचे दारू मदिरा हे तुम्हाला दाखवता आला पाहिजे, अशा ठिकाणी त्यांना पूजलं तर तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. हे शोध अस्तित्वाची गॅरंटी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोकांना काळू बाळू हा प्रसन्न झालेले आहेत. गावाकडे तुम्ही जर गेले काळू बाळूंचे मोठे मोठे मंदिरही तुम्हाला बघायला भेटतील. काही लोक त्यांना फोटोच्या स्वरूपात पुजतात. आता काही लोक म्हणतात की त्यांना पूजलं नसलं तरी चालतं. का चालतं? तर त्यांना बारीक गोष्टी माहीत नाहीत मित्रांनो. कारण कसं आहे, आपले देव हे कधीही खपवून घेत नाहीत. मांस मदिरा किंवा ताजं रक्त कोंबड्याचं हे खपवून घेत नाहीत. त्याच्यामुळं त्यांची गादी ही सेपरेट केल्यामुळं तुम्हाला ते काही करणार नाहीत. जर ते तुम्ही जर त्यांना पूजत असाल तर काय काय लोकांना असंही कळून आलेलं आहे, मूठमार असो, करणे असो, जादूटोणा असो, विचित्र स्वप्न असो किंवा देवबांधणं असो, अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला होत नाहीत जर तुम्ही त्यांना सेपरेट पूजलं तर. देवघरामध्ये त्यांचा फोटो लावायचा नाही, सेपरेटच लावायचा किंवा चेड्याच्या रूपात जरी घेतलं, गोट्याच्या रूपात तरीही त्यांना वेगळं करून लावलं तरी चालतं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आता तिसरा प्रश्न आहे की बाबा यांचा कुठला मंत्र असेल का, मी यांना जप केल्यावर की हे मला प्रसन्न झाले पाहिजे. तर मित्रांनो ह्याचा मंत्र गुपितच आहे. जे तुम्ही कोणाकडे ह्या cheda गोटा कोणाकडे घेत असाल तिथले पुजारी तुम्हाला मंत्र चांगल्या प्रमाणात सांगतील. गुरुकडूनच तुम्ही मंत्र घेतला तर बेस्ट राहील मित्रांनो. काळू बाळू असो, काळू बाळू हा काय काय लोकांच्या अंगातही येतो हे मात्र लक्षात ठेवा. आणि यांच्या शक्तीचा थारा कोणाला लागलेला नाही. बंगाली विद्या असो, गारुडी विद्या असो, कुठल्याही विद्या असो, काळू बाळूपाशी जर ती विद्या आली तर ते फेल होऊन जाती, हे मात्र लक्षात ठेवा. जर काळू बाळूची करणी जर तुम्हाला कोणी केले असेल तर आयुष्यात कुठेही जावा लवकर तुम्हाला निघत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला जो माणूस ह्याच्यामध्ये मुरलेला पाहिजे, पूर्णपणे आत डीपमध्ये गेलेला पाहिजे, तरच तुम्हाला ह्याच्यातून सुटका भेटू शकते. मी काय काय असे केस आलेले आहेत मित्रांनो माझ्याकडं की काळूबाळूची करणे आहे तर कुठेही काय काय वेळेस आम्हालाही निघलेलं नाही. माझं कौतुक मी का करू, जे आहे ते सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कोणाचा म्हणता. काय काय लोक असे आले तर माझ्याकडूनही त्यांची करणी लवकर निघले नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आता महाराज तुमच्याकडे काळूबाळूचा फोटो आहे का, तुम्ही लोकांना सांगताय पूजायला? तर मित्रांनो काळूबाळूचा फोटो माझ्या घरात पण आहे, पण मी देवघराच्या वेगळीकडे लावलेला आहे आणि त्यांचे दगडांच्या स्वरूपातही माझ्याकडे आहे, ते पूर्वीपासून आलेले आहेत माझ्याकडे. म्हणून मी आमच्या आजोबापासून काळू बाळू आहेत, पंचमुखी cheda पण आहे, चेडोबा महाराज पण आहे, कोकणी cheda पण आहे माझ्याकडे, धावजी पाटील पण आहे माझ्याकडे. हे मात्र लक्षात ठेवा. पण कौल घ्यायचं म्हटलं की मी धावजी पाटलाकडं घेतो. मित्रांनो, तुमच्या मनातला डाऊट पूर्ण झाले असतील. जर तुम्ही काळू बाळूला पूजत असाल, मोठ्या मोठ्या मनानं तुम्ही पूजा, मनामध्ये शंका आणू नका, पण देवघराच्या वेगळीकडे त्यांना पूजा आणि त्यांनी जर तुम्ही त्यांना चांगलं मागितलं तर ते स्वयंभू असल्यामुळे ते तुम्हाला लवकरात लवकर देतील. पण जर तुम्ही एखाद्याचा वाईट मागितलं तुमचं पण वाईट होणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आता वळूया आपण पंचमुखी चेड्याकडे. हे झालं काळू बाळूंच्या विषयी की त्यांना पूजायचं नाही किंवा पूजायचं आहे. तर मित्रांनो, हे तुमची इच्छा असते, जर तुम्हाला त्यांची भक्ती करायची असेल पूजू शकता, पण त्यांना वेगळं मांसाहारी त्यांना लागतं, शाकाहारी त्यांना लागत नाही. आणि कुठलाही cheda शाकाहारी नसतो, कुठलाही cheda हा मांसाहारीच असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि मी बार बार तुम्हाला सांगणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, आता पंचमुखी चेड्याकडे आपण वळूयात. पंचमुखी cheda म्हणजे काय? हे शोध अस्तित्वाचं पहिलं चॅनल आहे की पंचमुखी चेड्याविषयी बारीक ना बारीक गोष्टी सांगितल्या. पंचमुखी cheda व पंचमुखी आसन कोणाला म्हणतात ते सांगितलं मी तुम्हाला. पण आता काही लोक म्हणतात की दादा पंचमुखी cheda घरात पूजला तर चालतो का? पंचमुखी चेडाचा फोटो जरी लावला तर ते चालतो का? पंचमुखी cheda कुठं कुठं आहे? मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे की मित्रांनो, महाकालीला पंचमुखी cheda आहे, बरोबर, चेडोबाला पंचमुखी cheda आहे, धावजी पाटलापाशी पंचमुखी cheda आहे, काय काय गावावर, काय काय इशीवर, म्हसोबापाशी पंचमुखी cheda म्हणजे पंचमुंडे आसन आहे देवांना आहेच. उग्र देवांना फक्त पंचमुंडे आसन आहे. विठ्ठलाला पंचमुंडे आसन आहे का? म्हणजे पंच तोंड आहेत का? पंचमुखी cheda आहे का? नाही आहे मित्रांनो, त्यांना तसलं काही चालत नाही. पण उग्र देवता जे आहे महाकाली, धावजी पाटील, मांढरची काळूबाई ह्यांना, म्हसोबा म्हणा, ह्यांना पंचमुखी cheda त्यांच्यापाशी असतो. कारण पाची बाजूकडून काम करणारा, पंचतत्वांनी काम करणारा आणि त्यांच्या शक्त्यांचा थारा कोणाला न लागणारा असा पंचमुखी cheda धंद्या पाहण्यासाठी तुम्ही नेऊ शकता, पूजू शकता. एखाद्याचं वाईट करायचं असेल तर एखाद्याला फटका लावायचा असेल तुम्ही नेऊ शकता. त्याला प्रसन्न करून काहीतरी त्यांच्यासोबत बोललं पाहिजे आणि तुमचं फ्युचर काय जाणून घ्यायचं, पुढं काय होणार आहे ते स्वप्नात येऊन सांगतात, असे लोकांचे अनुभव आहेत, तेही तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट, जर तंत्र मंत्र जर तुम्ही करत असाल, एखाद्या आगुरी असाल तुम्ही किंवा ज्योतिष असाल, जोगती असाल किंवा आईची गादीपाशी ठेवायचं असेल म्हणा, तरी पंचमुखी cheda तुम्हाला लागतो, हेही काम ते करू शकतात. किंवा तुमच्यासोबत कुठलीही तुमच्यापर्यंत आळा बाळा मुठमारण क्रिया, जादू टोना, cheda गोटा, पिशाच पुष बांधील हे तुमच्यापर्यंत आलं नाही पाहिजे म्हणून पंचमुखी cheda जर तुम्ही घरी पूजला तरी चालतो. आता हा पंचमुखी cheda म्हणजे काळूबाईच्या गादीपासून आलेला हा पंचमुखी तत्व आणि ताकद हे आई साहेबांच्या गादीपासून आलेला पंचमुखी cheda आहे. धावजी पाटलापासून पण तुम्हाला पाहायला भेटतो. धावजी पाटील स्वयंभू यांच्यावर बसून क्रिया करत होते असे काही लोक म्हणतात.
पंचमुखी चेड्यांचे काही नावं सांगता येणार नाहीत, पण मी काही बऱ्यापैकी इतिहास सांगितलेला आहे मित्रांनो. पंचमुखी cheda कशाला म्हणतात किंवा त्यांचा इतिहास सांगितलेला आहे. एक नागासारखा असतो जो डसत असतो, दुसरा असतो जे शैतान आपण त्याला म्हणतो, जे कब्रिस्तानमध्ये आग लावतो किंवा पाशी देतो त्याला शैतान म्हणतात, त्याची मुंडी असते. त्याच्या नेवल्याची मुंडी असते. नेवला कधी चतुर आणि हुशार, कधी कधी विष बी पसरवण्याची ताकद असते. दुसरा असते वाघाची किंवा सिंहाची मित्रांनो, जो जंगलाचा राजा असतो. आणि तिसऱ्या असते मित्रांनो वरची म्हणा कुठलीही घेतली तरी चालतो किंवा इंसानी खोपडी जरी घेतली, माणस माणसाची जरी खोपडी घेतली तरी चालतं, याला म्हणतात पंचमुखी. तर मित्रांनो काही लोक तिथं पंचमुखी चेड्याची पूजा करतात. काही लोकांना काही बऱ्यापैकी इतिहास माहीत नाही, पण घरी पूजल्यावर यांना चालतं का, याच प्रश्नावर आपण पाहूयात. बाळा, कारण जास्त डीपमध्ये गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्हाला बघायलाही आवडणार नाही. चला तर मित्रांनो जे टॉपिक आहे त्याच्यावरच आपण चर्चा करूया. मित्रांनो पंचमुखी cheda म्हणजे देवीचा राखणदार म्हणला तरी चालतो. देवीचा गादीपासून आलेला म्हणजे ते एक प्रकारची गादी म्हणले तरी चालेल, धावजी पाटलाची गादी म्हणले तरी चालेल. तर मित्रांनो मग काळूबाई असेल तर पंचमुखी cheda घेतला तरी चालतो का, किंवा काळूबाईपासून ते पंचमुखी cheda वास्तव्यात राहू शकतो का? तर मित्रांनो शंभर टक्के वास्तव्यात राहू शकतो. पंचमुखी चेड्याला मांगीर बाबा, गुंजर बाबाला अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात व हे असो त्यांना हे आवडतं. मिक्स मिठाई असो, बर्फी असो, मैसूर पाक असो, गांजा बोंबील असो किंवा सुकेट असो, ह्या गोष्टी ते खातात आणि चेड्या गोटांना लागतात. तर काळूबाईपाशी जर पंचमुखी cheda असेल तर पूजला तरी चालतो. त्याची पूजा उग्र असल्यामुळे नाही. आजूबाजूला जर अंबाबाई असेल, सप्तशृंगी माता जरी असेल, दत्त महाराजांची का झोळी जरी असेल तर मित्रांनो बऱ्यापैकी तुम्हाला चालणार आहे. दत्त महाराज हे काही खपवून घेत नाहीत. काय काय देवी हे असलं खपवून घेत नाही. त्याच्यामुळं ना पंचमुखी चेड्याला जसं मी काळूबाळूंना जसं सांगितलं तसंच पंचमुखी चेड्यालाही तुम्ही वेगळीकडे पूजवू शकता. ते आईच्या गादीला असल्यामुळं ना ते बाजूला जरी त्याला ठेवलं तरी ते चालून जातं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो धंद्या पाण्यासाठी असो, एखाद्याला बरकत होत नसेल, बरकत येत नसेल, धंदा पाणी ठप झाला असेल किंवा कोणी काही क्रिया करत असेल किंवा क्रियांसाठी पाहिजे असेल तर पंचमुखी cheda हा खूप खतरनाक जागृत आहे. जर तुमचा धंदा पाणी बसत असेल तर धंदा पाणी वाढवण्याचं हे काम करतो. काही काही लोकांना ते पंचमुखी cheda प्रसन्न हे झालेलं आहे. काय काय लोकांवर गिऱ्हाईक येत नव्हतं, भिकारी झाले होते. भिकाऱ्यावरून वर आणणारा म्हणजे पंचमुखी cheda हा खूप जागृत आहे. तुम्ही घरी त्याचा फोटोद्वारे म्हणा किंवा तुम्ही त्याच्या गोट्याही रूपात त्याला पूजू शकता. पण त्यांना मांस मच्छीरा असलं चालतं असल्यामुळे तुम्ही तुमच्या गुरूंना विचारा, त्याच्यानंतरच काळूबाळू असो किंवा चेडोबा असो किंवा पंचमुखी cheda असो त्यांना विचारल्याशिवाय पूजू नका. पण त्यांची गादी जरी सेपरेट करून तुम्ही पूजली तर तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. त्यांची पूजा नीतिनियमाने करा. तुमच्यावर आळा बिळा साडेसाती लक्ष्मी बांधण कुठल्याही क्रिया तुमच्याकडे होणार नाही. देव हा चांगल्यासाठी असतो. चेडे गोटे हा चांगल्यासाठी असतात, पण लोकांनी त्यांचा दुरुपयोग करून काही लोकांनी काही पसरून त्यांचं फक्त नाव खराब केलेलं आहे. पण शोध अस्तित्वाचं चॅनल हे सत्यावर बोलत असतं, छाती ठोकून सांगत असतं मित्रांनो की जे खरं काय आहे हे तुमच्यापर्यंत मी आणण्याचं काम करत असतो मित्रांनो. पंचमुखी cheda धंद्या पाण्यासाठी नेतात, क्रिया करण्यासाठी नेतात, एखाद्याला करणी करायची असली तरी पण पंचमुखी cheda नेतात. जर कोणाची करणी काढायची असेल तरी ही पंचमुखी चेड्यापाशीच करणी काढली जातात काही विद्या करून. आता मित्रांनो मग तुम्ही ह्या देवाला पूजू शकता का घरामध्ये? बघा मित्रांनो, जर तुमच्या हातात आहे, जर तुमचा देवार हा असल्या गोष्टी खपून घेत नसेल तुम्ही साईडला पूजा आणि गुरुला विचारल्याशिवाय कुठलीही गोष्ट करू नका. गुरुला सगळं काही माहिती असतं. पण हल्लीच्या काळात गुरु म्हणजे हे फक्त ढोंगाचा पांघरून ब-, बसलेले काही लोक आहेत गुरु म्हणजे. पण मित्रांनो, जर तुमचा अनुभव व तुमचं मन काय म्हणतं ह्याच्याकडे वळा आणि एखाद्याचा चांगला विचार केला ना, cheda गोटा राखणदार म्हसोबा वेताळ भोताळ तुम्हाला काही करू शकत नाही जर तुमचं मन पवित्र असलं तर, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतो मित्रांनो, मन पवित्र असलं ना तुम्हाला काही होणार नाही. तुम्ही सेवा करा. काही लोकांना मा-, काय काय लोक मांस मदिरा किंवा मच्छी अंडी हे त्यांना चालत नसतं, म्हणून ह्या गोष्टीचा तुम्ही या च-, काळू बाळू असो चेडोबा असो या गोष्टीचा तुम्ही मागं लागू नका. दत्त सेवा केली तरी पण चांगलंच आहे मित्रांनो, आई साहेबांची सेवा केली तरी चांगलंच आहे. जर कुणी हे गोष्टी अशा मानत असतील, खात असतील, पेत असतील तर मित्रांनो ह्या गोष्टी तुम्ही केल्या तरी बेस्ट होऊन जाईल. कारण तो तुम्ही रो-, चेड्याला जर तुम्ही दारू देत असाल, तुम्हीच दारू पित असाल तर राहतील तुम्ही बेवडे झाले, हे देवाला चालत नाही. देवाकड चेड्या गोट्यांकड हे पचवण्याची शक्ती असते. सिगरेट का बरं पितात मित्रांनो, की तुमचं दुःख त्यांच्यापर्यंत येऊ नये किंवा तुमचं दुःख त्यांनी घ्यावं म्हणून सिगरेटच्या धूर त्यांना लागतो. त्या धुराच्या द्वारे सगळं काय तुमचं संकट मुक्त करतंय. हे सिगरेटचा अर्थ आहे, गांजाचा अर्थ आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक म्हणतात तुमचा देव पिता का, मग तुम्ही पण प्या, हे सगळं नकली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही त्यांना सिगरेट लावत असता त्या सिगरेटच्या धुरामध्ये सगळं काय तुमचे संकट ते cheda गोटा आपल्याकडे घेऊन सगळं काय मुक्तता करतो आणि तुम्हाला सुखरूप ठेवतो. तुमचं दर्द कशा ना कशाच्या रूपामध्ये देव हे घेत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि मित्रांनो दुसरा प्रश्न पण असा आहे माझा मित्रांनो, तुम्हाला जसं योग्य वाटेल ते करा. जे माझे अनुभव आहेत, लोकांचे अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहेत. मी कुठल्याही प्रकारचा दावा करत नाही. जर तुम्हाला पूजा होत असेल तर करा, नाहीतर नसली केले तरी चालतं. पण मन तुमचं निर्मळ असेल ना तर तुम्ही कुठल्याही देवाची भूताची जरी सेवा केली तर भूत पावलं तुम्हाला, जर तुमचं मन निर्मळ असलं तर. माणूस हा घाण आहे, देव भूताचं कधी घाण नाही. जर तुम्ही तशीच वागणूक दिली तर तसेच वागत जाणार आहेत. आईच्या पोटातून कोण शिकून येत नाही हे मात्र लक्षात ठेवा. आई बापच शिकवतात, मामा म्हण, पप्पा म्हण, आई म्हण. जसं cheda गोटा जर तुम्ही आणला तर तुम्ही त्यांना शिकवलं पाहिजे की कुठल्या काळाला आणलेलं, तुम्ही कशासाठी आणलेलं आहे, त्याच कार्यासाठी त्यांना वापरलं पाहिजे. किंवा एखाद्याचं वाईट केलं की तुमचंही वाईट होतं, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कुणाला काय समजलं नसल्यास, कुणाला काय विचारायचं असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर पण दिलेला आहे, आटे दिलेला आहे, आटे वाचून मला कॉल करा. स्क्रीनशॉट आल्याशिवाय मी कोणासोबत संपर्क साधत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तुमची मर्जी, जर बोलायचं असेल बोला, ना तर नसलं बोललं तरी चालेल, कारण हे माझा धंदा नाही आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
काळूबाईच्या नावानं चांगभलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांगभलं. जर काळूबाळूंचे भक्त असाल तर काळूबाळूच्या नावानं चांगभलं. जर पंचमुखी चेड्याचे तुम्ही भक्त असाल पंचमुखी चेड्याच्या नावानं चांगभलं किंवा बावन्न चेडा गोट्यांच्या नावानं चांगभलं लिहायला मात्र विसरू नका. जर तुम्ही कुठल्या देवादेवतांची भक्ती करत असाल त्या देवाचं चांगभलं उद्या उद्या लिहायला मात्र विसरू नका आणि इतरांना शेअर करा, कारण ज्ञानानं ज्ञान वाढत जातं हे मात्र लक्षात ठेवा. कोणीही माहितीपेक्षा वंचित राहिले नाही पाहिजे. सर्वांना काय आहे खरं आणि काय खोटं ते कळलं पाहिजे. जर एखादं समजा एखादं नाला आहे, नाल्यापाशी समजा शेंदूर पासून आपण त्या देवाची पूजा केली, काही लोकांना माहीतच नसतं की देव कुठला आहे. फक्त एखादा असतं धंदा, फक्त शेंदूर लावायचा, हा हे देव आहे, मग कोण नावं ठेवणार, अरे जागृत देव आहे, हे, हे नाले बाबा आहे, नाले बाबा म्हणलं तर आपण काय म्हणणार, अरे बाबा हे नाले बाबा ह्याला सिगरेट अंडं लागतं, मग द्या ह्याला सिगरेट अंडं. पहिला ज्या देवाची तुम्ही सेवा करता, त्या देवाची तुम्ही भक्ती करताय, त्या देवाची थोडक्यात तुम्हाला माहिती हवायला पाहिजे. काय मित्रांनो, कारण बघा भक्तीमध्ये शंका नसावी हे मला मान्य आहे, पण त्या भक्तीमध्ये त्याचा अर्थ असला पाहिजे आणि भक्तीमध्ये शक्ती असली पाहिजे. मला एवढं कळतं, बाकीचं तुमच्यावर आहे हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. नवीन कुठल्या तरी अजून कुठल्या तरी नवीन टॉपिकवर आपण नक्कीच भेटूया, नक्कीच भेटणार आहोत. भेटण्यासाठी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा हे मात्र विसरू नका. धन्यवाद. जय धावजी मालक, जय श्री काळेश्वर.